नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळवार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी बनल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळ्यातील कृष्णाई रिसॉर्ट येथे संपन्न झालेल्या लायन्स क्लब ऑफ लोणावळ्याच्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लायन्स क्लब ऑफ लोणावळातर्फे मोरिया ब्लड सेंटर चिंचवड यांच्या सहकार्याने सव्वीस फेब्रुवारी रोजी कृष्णा हॉटेल येथे आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे ऐंशी बाटल्या रक्त संकलित करण्यात आले आहे. यावेळी लोणावळा लायन्स क्लबच्या सर्व सदस्यांनी उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी zone chairman lion Shiv Agarwal, lion Padma Gupta, सचिव लायन नलिनी पवार, खजिनदार lion Kavita Nayyar, lion J B Singh Bakshi, lion Naveen Bhurat, lion Kishore Pawar, lion Pradeep Gupta, lion Prathamesh Rajput, lion Rajesh Desai, lion Shruti Shah, lion doctor Seema Shinde, Anand Agarwal, lion Sarika Agarwal आदी जण उपस्थित होते.
लायन्स क्लब लोनावाला व मोरिया ब्लड सेंटर चिंचवड से आज ब्लड डोनेशन कैंप कृष्णाई होटल में आयोजित किया गया है. आज लायंस क्लब के सभी सदस्य और <clears throat> Krishna Maurya के और अपना कृष्णाई के स्टाफ यहाँ आए हैं ब्लड डोनेशन के लिए. और ब्लड डोनेशन एक बहुत बड़ा दान है, हर इंसान को ये दान करना चाहिए. और आज के इस युग में जहाँ अक्सर एक्सीडेंट ऐसे केस होते रहते हैं, उसके लिए ब्लड डोनेशन बहुत ही ज़रूरी है. और लायंस क्लब अक्सर ऐसे काम में आगे रहता है. अभी कुछ दिन पहले हमारे दूसरे क्लबों ने भी ऐसा डोनेशन कैंप लिया था और हम लोगों को प्रोत्साहन करते हैं कि ऐसा काम लो डोनेशन करते रहना चाहिए.
नमस्ते, मी सेक्रेटरी लायन्स क्लब ऑफ लोणावळा. आमच्या क्लबमधल्या ज्या आम्ही ह्या वेळेला महिला अध्यक्ष असल्यामुळे आमच्या क्लबमधल्या जास्तीत जास्त महिलांनी आज रक्तदान केलेलं आहे. त्यामध्ये आमच्या क्लबच्या ट्रेझरर लायन कविता डॉक्टर कविता नय्यर, आमच्या लायन श्रुती शहा, नंतर लायन सीमा शिंदे यांच्या हॉस्पिटलमधला स्टाफ आणि आमचे बरेचसे लायन मेंबर यांनी आणि लिओ मेहक गुप्ता या सर्वांनी आज रक्तदान केलेलं आहे आणि आम्ही जास्तीत जास्त महिलांची संख्या आहे आजच्या रक्तदान शिबिरामध्ये. हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.